नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण कांद्याची पात नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, जी चवीला खूप चविष्ट लागते आणि घरातील प्रत्येकाला खूप आवडेल. चला तर बघूया कांद्याची पातीची भाजी. तर इथे एक जुडी कांद्याची पात घेतली आहे, हिला तोडून घेऊया. कांद्याच्या पातीचं पुढचं टोक काढून घ्यायचं आहे, कारण की ते थोडेसे पिवळे असतात. त्यानंतर वरून कट करून जो पांढरा पार्ट असतो तो वेगळा करायचा आहे. कांद्याच्या पातीचे कवळे कांदे मी साईडला ठेवत आहे, त्याची मी वेगळी भाजी बनवणार आहे. तर अशा प्रकारे कांद्याची पात मी तोडून घेतली आहे. पातीचा जो व्हाईट पार्ट आहे तो वेगळा ठेवला आहे व कांदे वेगळे ठेवले आहे. आता कांद्याच्या पातीला स्वच्छ धुवून घेऊया, ज्यामुळे यावरील धूळधाळ सर्व निघून जाईल. धुतल्यानंतर एका जाळीवर ठेवूया, म्हणजे यातील एक्स्ट्राचं पाणी सर्व निघून जाईल. अशा प्रकारे कांद्याच्या पातीला 10 मिनिटं असंच निथळत ठेवलं होतं. आता आपण हिला एका कापडावर टाकणार आहोत 10-15 मिनिटांसाठी, ज्यामुळे यातील जे काही थोडंफार पाणी असेल तेही निघून जाईल व चिरताना मग ती सटकत नाही. तर अशा प्रकारे हिला कोरडं करून घेतलं आहे. आता कांद्याच्या पातीला चिरून घेऊया. थोडीशी कांद्याची पात अशी घेतली आहे व त्यानंतर तिला जुळवून अशा प्रकारे एक सोबत कट करायचं आहे. ही कांद्याची पात ताजी व कवळी आहे, त्यामुळे हिची भाजी खूप मस्त लागते. तर अशा प्रकारे सर्व कांद्याची पात चिरून घेऊया. कांद्याच्या पातीचा व्हाईट पार्ट तोही आपण बारीक चिरून घेणार आहोत. तर अशा प्रकारे कांद्याची पात व त्याचा व्हाईट पार्ट दोन्ही बारीक चिरून घेतले आहे. 2 बटाटे साल काढून बारीक चिरून घेतले आहे व पाण्यामध्ये ठेवले आहे. 1 टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहे. मोहरी, जिरा, लाल मिरची पावडर, हळद पावडर, जिरा पावडर, धना पावडर, मीठ, किचन किंग मसाला. एका कढईमध्ये 2 चमचे तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तेल गरम झालं आहे, यामध्ये टाकूया पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरा. आता हे चांगले तडतडले गेले आहे. यामध्ये थोडंसं हिंग टाकूया. यामध्ये टाकूया चिरलेला बटाटा. याला मिक्स करून घेऊया. याला 1-2 मिनटं असंच परतून घेणार आहोत. आता याला थोडंसं परतून घेतलं आहे. यावर झाकण ठेवूया व 1 ते 1.5 मिनिटांनंतर बघूया. 1 मिनिटानंतर झाकण काढून घेतलं आहे. पुन्हा मिक्स करूया व पुन्हा झाकण ठेवून याला थोडंसं शिजू देऊया वाफेवर. बटाट्याला अशा प्रकारे 2 ते 3 मिनटं चांगलं शिजू दिलं आहे. एकदा मिक्स करून घेऊया. हे थोडेसे नरम झाले आहे. यामध्ये टाकूया बारीक चिरलेली हिरवी मिरची. अर्धा मिनटं असंच परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये टाकूया बारीक चिरलेला टोमॅटो. मिक्स करूया. यामध्ये थोडंसं मीठ टाकूया, ज्यामुळे टोमॅटो लवकर शिजले जातात. टोमॅटोला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर यावर झाकण ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम आहे व मध्ये याला मिक्स करत राहायचं आहे.
ज्यामुळे हे खाली लागणार नाही. अशा प्रकारे इथे 2 ते 3 मिनटं चांगलं शिजवून घेतलं आहे व मध्ये मध्ये याला मिक्स केलं आहे. 2-3 मिनटं चांगलं शिजवून घेतल्यानंतर टोमॅटो थोडासा सॉफ्ट झाला आहे. आता यामध्ये मसाले टाकूया. जिरा पावडर अर्धा चमचा, धना पावडर टाकली आहे अर्धा चमचा, लाल मिरची पावडर टाकली आहे अर्धा चमचा, पाव चमचा टाकली आहे हळद पावडर, मीठ टाकलं आहे थोडंसं, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. याला मिक्स करून घेतलं आहे. किचन किंग मसाला टाकला आहे अर्धा चमचा, 1-1.5 मिनटं चांगलं परतून घेतलं आहे. मसाले चांगले परतले गेले आहे. आता यामध्ये टाकूया कांद्याच्या पातीचा व्हाईट पार्ट, यालाही चांगलं मिक्स करून घेऊया. त्यानंतर टाकूया बारीक चिरलेली कांद्याची पात, याला चांगलं मिक्स करून घेऊया. कांद्याची पात 2 ते 3 मिनिटे अशीच परतून घेऊया. त्यानंतर हिच्यावर एक झाकण ठेवून हिला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर आता 2 ते 3 मिनिटे चांगलं परतून घेतलं आहे. आता यावर एक झाकण ठेवूया व हिला शिजू देऊया. मध्ये मध्ये झाकण काढून मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ही तळाला लागणार नाही. कांद्याची पात शिजवण्यासाठी इथे पाणी टाकलं नाही आहे मी, कारण की ही कवळी कांद्याची पात होती, त्यामुळे ही इझिली शिजली जाते. जर कडक कांद्याची पात असेल तर त्यासाठी तुम्ही थोडंसं पाणी टाकून हिला शिजवून घेऊ शकता. तरी ते 3 ते 4 मिनटं हिला चांगलं शिजवून घेतलं आहे व आता ही चांगली शिजली गेली आहे, तुम्ही बघू शकता. कांद्याची पात शिजवताना झाकण काढून मध्ये मध्ये हिला मिक्स करायचं आहे, म्हणजे ही तळाशी लागणार नाही. तरी ते वेगळ्या पद्धतीने कांद्याची पात तयार आहे. तुम्ही ही कांद्याची पात भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता, खूप मस्त लागते. नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने आज कांद्याची पात मी बनवली आहे आणि खूप मस्त बनली आहे ही. तुम्ही ही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.